आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Ganeshotsav म्हणजे आबालवृद्धांसाठी एक आनंदाची पर्वणीच. तुम्हा आम्हा लाडक्या बाप्पाचे आगमन यंदा उत्साहात संपन्न झाले. गणेशोत्सवाची धूम साजरी करण्यासाठी अनेक गणेशोत्सव मंडळे सरसावली आहेत. गणेशोत्सव हा आगमन ते विसर्जन असा न होता अनेक गणेशोत्सव मंडळे वर्षभर आपल्या सामाजिक उपक्रमांनी क्रियाशील असतात. अशाच काही निवडक गणेशोत्सव मंडळांच्या कार्याचा आढावा घेतला आहे खास BBL मराठीने आपल्या दर्शकांसाठी. पाहूयात. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरच्या शिवनगर येथील साई गणेश मंडळाने गेली 30 वर्ष एक अभिनव आणि आगळावेगळा उपक्रम सुरू ठेवला आहे. अनावश्यक खर्चाला फाटा देऊन अन्नदानाचे पवित्र कार्य अखंडपणे सुरू आहे. याशिवाय वर्षभर या गणेश मंडळाचे सामाजिक उपक्रमही कौतुकास्पद आहेत. माजी नगरसेवक कैलासवासी सुदाम उर्फ बंडा माने यांनी स्थापन केलेल्या या साई गणेश मंडळाची यंदा 30 वर्षाची परंपरा अखंडपणे सुरू आहे. गणरायाच्या आगमनाप्रित्यर्थ कोणताही मोठा बडेजाव न करता साध्यापणाने गणरायाचे आगमन होते. अनावश्यक खर्चाला फाटा देण्यात येतो. दरवर्षी मूर्ती ही 6 फुटापासून मोठ्या आकाराची बसवण्यात येते. रायगड जिल्ह्यातील गणपती मूर्तीसाठी प्रसिद्ध असलेल्या पेण येथून मूर्ती आणण्यात येते व प्रतिष्ठापना करण्यात येते. दररोज महाआरतीचे आयोजन होते व या आरतीला 20 ते 25 जोडप्यांना आमंत्रण देण्यात येते. ज्येष्ठ नागरिकांनाही प्राधान्य देण्यात येते. दरवर्षी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला महाप्रसादाचे आयोजन होते. यामध्ये निवासी शाळेतील विद्यार्थ्यांची पहिली पंगत बसवण्यात येते. त्यानंतर एकादशीचा उपवास सोडण्यासाठी नागरिकांची पंगत पडते. अन्नदानाच्या या पवित्र कार्याबरोबरच भजन, कीर्तन, प्रवचन अशा धार्मिक उपक्रमाचे आयोजन होते. कोरोना काळातील या गणेश मंडळाचे कार्य अलौकिक आहे. मंडळातील तरुणांनी पुढाकार घेऊन अनेक वैद्यकीय उपक्रम राबवले. लसीकरण, औषधोपचार, जीवनावश्यक वस्तूंची मदत महत्त्वाची होती. तसेच वर्षभरातील उपक्रमांमध्ये पोलिओ डोस, इतर वैद्यकीय उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, प्रबोधनपर व्याख्याने आयोजित करण्यात येतात. सध्या मंडळाचे अध्यक्ष विक्रम माने, उपाध्यक्ष अविनाश कांबळे, सचिव अमोल कुंभार, खजिनदार बंटी उरुणकर या पदाधिकाऱ्यांसह जयेश पवार, गणेश जाधव, कपिल गायकवाड, अनिकेत जाधव, महादेव माने, किरण कांबळे, प्रतीक लोळगे, ऋषिकेश लोळगे, रोहन घाटे, सचिन जिरगे, रणजित पाटील, सुशांत पाटील तसेच मंडळाचे ज्येष्ठ सदस्य संदीप महाडिक, सुनील पाटील, सुधीर बनसोडे व सचिन हंडे कार्यभार सांभाळत आहेत. पाहुयात मंडळाचे पदाधिकारी यांची प्रतिक्रिया.
मी विक्रम मानसिंग माने, साई गणेश मंडळ शिवनगर इस्लामपूर, संस्थापक सुदाम उर्फ बंडा माने. आमचे मार्गदर्शक कैलासवासी सुदाम उर्फ बंडा माने अण्णा.
साई गणेश मंडळ शिवनगर इस्लामपूरची स्थापना 1992 साली आमचे नेते स्वर्गीय सुदाम उर्फ बंडा माने यांनी केलेली आहे. त्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली 2003 पर्यंत मंडळाचे उपक्रम चालू होते. 2003 मध्ये त्यांचे अपघाती निधन झाल्याने तिथून पुढे मंडळाला पोरका झाला. त्यानंतर ही मंडळानं न खचता सर्व सदस्यांनी एकजुटीनं मंडळ आज तागायत चालू केलेलं आहे. मंडळाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात. महाप्रसादाचं आयोजन दरवर्षी केलं जातं. या ठिकाणी नेहमी जावडेकर वसतिगृहातील मुलांना पहिला मान जेवणाचा दिला जातो. तसेच रक्तदान शिबिर असे उपक्रम आयोजित केले जातात.
आमचे मार्गदर्शक कैलासवासी सुदाम उर्फ बंडा माने यांना, साई गणेश मंडळ शिवनगर इस्लामपूर. आपण या मंडळाच्या माध्यमातून आपल्या येथील लोकसहभाग वाढावा, एक धार्मिक वातावरण निर्मिती व्हावं, हे या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. त्याचबरोबर आमच्या मंडळाचे जे इतर सदस्य आहेत त्यांच्या कुटुंबातील काही अडचणी असल्या तर आम्ही मंडळाच्या माध्यमातून सर्वजण एकत्र येऊन त्या कुटुंबाला मानसिक आधार किंवा त्या कुटुंबासाठी आम्ही वेळ देतो. इथे सर्वजण विविध क्षेत्रातील लोक एकत्रित आम्ही येतो. 10 दिवस गणेश उत्सव हा अतिशय चांगल्या पद्धतीनं एक धार्मिक वातावरण निर्माण व्हावं. ज्येष्ठ नागरिक इथे दररोज आरतीला 100-200 लोक येतात. आम्ही मंडळाच्या माध्यमातून जो महाप्रसाद आहे तो पूर्वी 4-1 हजार लोकांचा व्हायचा, तदनंतर आता आम्ही 1-1.5 हजार लोकांचा महाप्रसाद अतिशय चांगल्या पद्धतीनं एकादशीच्या दुसऱ्या दिवशी द्वादशी दिवशी उपक्रम तो महाप्रसादाचा राबवतो. त्या दिवशी अनेक वारकरी समाजातील म्हणजे पंथातील लोक इथे येऊन उपवास सोडतात. हा उपक्रम गेले 30-35 वर्ष चालू आहे. या मंडळाची पार्श्वभूमी फार मोठी आहे, इतिहास मोठा आहे, बऱ्याच जणांचं योगदान आहे. काही कारणास्तव काही लोकांना आता त्यांच्या दैनंदिन व्यापातून वेळ मिळत नाही, तरी सुद्धा ते लोक येतात. मंडळाचे जे जुने सदस्य आहेत, नवीन पिढी आता जे तयार होते ते सर्व मुलं ते कुटुंबातले, आम्ही एक साई गणेश मंडळ हे आमचं एक कुटुंब आहे, त्यातले सर्व सदस्य हे एका दिलानं एका विचारानं आम्ही या मंडळाच्या माध्यमातून काम करतो आणि इथून पुढेही हे कार्य पुढे जास्तीत जास्त वर्ष आम्ही चालवणार, त्यात ते मात्र शंका नाहीये.
साई गणेश मंडळ शिवनगर इस्लामपूर संस्थापक सुदाम उर्फ बंडा माने यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत आम्ही हे मंडळ चालवत आलो आहोत. आमच्या मंडळाचा विषय म्हणजे दरवर्षी नवीन कार्यकर्ता घडत राहतो आणि या कार्यकर्ता ही आमच्या मंडळाची शक्ती आहे, जी शक्ती आम्ही कायम ऊर्जित अवस्थेमध्ये ठेवलेली आहे. जसा कार्यकर्ता निर्माण होतो तसं मंडळ मोठं होत निघाले आमचं आणि त्या दृष्टीनं आमचं म्हणजे कार्य म्हणलं तर कोरोना काळात लस देणे, पोलिओचे डोस, रक्तदान शिबिर आणि महाप्रसादाच्या माध्यमातून अन्नदान वगैरे. त्यामध्ये सुशांत, आमचे मित्र सुशांत यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या येथील स्थानिक वसतिगृहामधील विद्यार्थ्यांची पहिली पंगत ही प्रामुख्याने बसवली जाते. त्याच्यानंतर एकादशीच्या दुसऱ्या दिवशी द्वादशी असते, त्या दिवशी उपास हा सोडला जातो. वारकरी संप्रदायातील अनेक लोक आमच्या या पहिल्या पंक्तीला प्रसादाचा लाभ घेऊन उपास सोडतात. तसेच इथं आमच्या मंडळाच्या माध्यमातून काही कुणाच्या घरी काही मयत वगैरे झालं किंवा काय, यात सगळे आमच्या मंडळामधील कार्यकर्ते वगैरे सगळ्या सर्व धर्म समभाव या नात्याने आम्ही हे आहोत, कार्यरत आहोत. आणि जिथून पुढे जास्तीत जास्त सामाजिक बांधिलकी जपत मंडळाचं कार्य हे चालू राहील. हे असं जरा आम्हाला सगळ्यांची साथ अशी मिळत राहो ही गणपती चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
माझं नाव स्वप्नील कुशरे. लहानपणापासून गेली 30 वर्ष झालं आम्ही मंडळ बघत आलेलो आहे आणि गेली 7-8 वर्ष झालं मी या मंडळामध्ये कार्यरत असून मंडळाचं आपण दरवर्षी सर्वांना मदत करतो. यांनी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे महाप्रसाद आपला मोठा असतो. गल्लीत सगळ्यांना बघितलं तर आपण 1000 लोकांचा महाप्रसाद आपण दरवर्षी करतो. आणि नवीन सामाजिक उपक्रम राबवायचं म्हटलं तर आपण रक्तदान शिबिर घेतो. या वर्षीपासून आपण पर्यावरणासाठी वृक्षारोपणचा कार्यक्रम आपण या वर्षीपासून करणार आहोत. त्याच्यानंतर आरतीचा मान कोणाला एकाला न देता आपण दरवेळी 5-7 जोडप्यांना आरतीसाठी सांगत असतो. दररोज आपले 5-7 जोडप्यांना आपण आरती देतो. अशा लोकांना, जोडप्यांना आरतीचा मान हा मिळतो. तो एक आपला चांगला उपक्रम आपण राबवलेला आहे आणि सर्व मोठ्या सदस्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही इथून पुढे काम करत राहील. आणि मिरवणुकीला आपण श्रींचे जे विसर्जन आहे ते आपण कुठलेही ध्वनी प्रदूषण न करता दिवसा मिरवणूक काढतो आणि ढोल तासाच्या वादनात आपण श्रींचे विसर्जन करतो.
नमस्कार, मी अरुण कुंभार. आपल्या इथे साई गणेश मंडळ इस्लामपूर सुदाम उर्फ बंडामान यांना यांच्या वतीने आपल्या इथे भरपूर उपक्रम राबवले जातात आणि सामाजिक आणि धार्मिक पद्धतीने उपक्रम छान राबवले जातात. रक्तदान शिबिर, रांगोळी स्पर्धा, महिलांना उत्तेजित करणारे कार्यक्रम इथे घेतले जातात. त्यामुळे महिलांनाही इथं भरपूर कार्यक्रम त्यांचाही खूप छान असतो. इतर गोष्टी पण मंडळाच्या असतात आणि सर्व प्रकारे मंडळ म्हणजे छान प्रतिसाद मिळेल अशा पद्धतीने कार्यरत असतं. Thank you.
आमच्या साई गणेश मंडळ या मंडळाचं एक महत्वाचं उद्देश म्हणजे आम्ही मंडळाची मूर्ती जी आम्ही आणली ती आम्ही पेडवरून आणलेली आहे. विठ्ठल रूपातील ही मूर्ती असून आम्ही त्या मूर्ती आदल्या दिवशीच आणून त्याचा आम्ही या इथे प्रतिष्ठापना केलेली आहे. म्हणजे जेणेकरून मिरवणुकीचा आम्ही फाटा दिलेला आहे मिरवणुकीला. आणि विसर्जनाची मिरवणुकी जी असते ती आम्ही कुठल्याही असं आतषबाजी किंवा गाजावाजा न करता, कुठल्याही डीजे वगैरे न वापर करता आणि पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरात आणि एक ड्रेस कोड असतो आमचा, सलवार कुर्ता आणि फेटा, हा आमच्या जवळजवळ 100 ते 110 कार्यकर्त्यांना तो दिलेला असतो. आणि अतिशय शांत चित्ताने धार्मिक भावनेमध्ये आणि एक सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये आमची मिरवणूक निघते आणि श्रींचं विसर्जन होतं. धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.